पंढरीच्या पांडुरंगाला खऱ्या अर्थाने बघणारे संत जे दरवर्षी वारीला जायचे खरे, पण एकदा सुद्धा पांडुरंगाच्या मंदिरात गेले नाहीत. उलट खरा देव कशात आहे या गोष्टीची समाजाला जाणीव करून दिली. संपूर्ण आयुष्यभर स्वच्छता आणि अंधश्रद्धा निर्मूलनाचे उपदेश दिले. असे आधुनिक संत म्हणजे डेंबूजी झिंगराजी जानोरकर म्हणजेच संत गाडगे महाराज. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की गाडगे महाराज हे त्यांचं कीर्तन झाल्यानंतर गायब व्हायचे आणि अचानक दुसऱ्या गावात प्रकट व्हायचे, आणि ते कसे हे गाडगे बाबांनी स्वतः लोकांना सांगितले. तर काय म्हणाले असतील गाडगे महाराज आणि काय होतं त्यांचं अंधश्रद्धा आणि शिक्षणाबद्दलचं मत, हे जाणून घेऊया आजच्या भागात. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. मित्रांनो, आचार्य अत्रे हे सुद्धा संत गाडगे महाराजांच्या विचारांचं समर्थन करायचे. आचार्य अत्रे हे गाडगे महाराजांबद्दल बोलतात की सिंहाला पाहावे ते वनात, हत्तीला पाहावे ते रानात, तर गाडगे बाबांना पाहावे ते कीर्तनात. गाडगे महाराजांचा जन्म हा अमरावतीमधल्या शेंडगाव या ठिकाणी झाला. गाडगे महाराज दरवर्षी आषाढी कार्तिकीच्या वाऱ्या करायचे. हातात झाडू, डोक्यावरती गाडगं आणि अंगावरती एक फाटकी गोदडी हाच काय तो त्यांचा पोशाख. दिवसभर वारीमध्ये स्वच्छता करायचे आणि रात्री कीर्तनातून समाजाचं प्रबोधन करायचे. पण गाडगे महाराज कधीच मंदिरात गेले नाहीत. गाडगे महाराज हे चमत्कार करणाऱ्यांची, भोंदूगिरी करणाऱ्यांची त्यांच्या कीर्तनातून खिल्ली उडवायचे. त्यांनी कायम अंधश्रद्धेला विरोध केला, पण त्या काळी त्यांच्याबद्दल अफवा पसरली होती की गाडगे महाराज हे कीर्तन करून अचानक गायब होतात आणि पुढच्या गावात प्रकटतात. तेव्हा गाडगे महाराजांना लोकांना समजावून सांगायला लागलं होतं की ते गायब होत नाहीत, तर लोकांपासून सुटका करण्यासाठी कुठेतरी गोधडी पांघरून बसतात. संत गाडगे महाराज हे हिंसेच्या पूर्ण विरोधात होते. पशुपक्ष्यांचा जीव वाचला पाहिजे अशी त्यांची प्रामाणिक इच्छा होती. गाडगे बाबांच्या मते कोंबड्याचा, बकऱ्याचा बळी दिल्याने कधीच नवस पूर्ण होत नाही आणि देव पावत नाही. ही निव्वळ अंधश्रद्धा आहे.
बोलो दुर्गा महारानी की.
संत गाडगे महाराज हे त्यांच्या कीर्तनातून लोकांना शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहित करायचे. 1937 साली नाशिकच्या महानगरपालिकेच्या भव्य मैदानावरती बाबांचं कीर्तन झालं. कीर्तनाला सगळ्या प्रकारचे श्रोते उपस्थित होते. बाबांच्या कीर्तनाचा विषय होता शिका आणि शिकवा. बाबा अतिशय तन्मयतेने सांगत होते, बापो विद्या हे मोठं धन आहे. शिक्षणामुळे माणूस हा माणूस म्हणून जगू शकतो. बिन शिकलेला माणूस आणि जनावर हे दोन्ही सारखेच. शिक्षणामुळे माणसाचं जीवन फुलतं, आपण कोण आहे हे कळतं, आपण काय केलं पाहिजे ते समजतं. शिक्षणाचे संस्कार झाल्याशिवाय माणसाला माणुसकी येत नाही. महात्मा ज्योतिबा फुले हे तळागाळातल्या माणसांसाठी झटणारे खरे समाज सुधारक होते. त्यांनी आपल्या पत्नी सावित्रीबाईंना आधी शिक्षण दिलं आणि मुलींची शाळा काढली. शिक्षणाशिवाय पर्याय नाही, शिका आणि आपल्या मुलाले शिकवा. बाबांचं कीर्तन संपल्यानंतर एका सुशिक्षिताने बाबांना काही प्रश्न विचारले. कदाचित त्यांना महात्मा फुल्यांचा गौरव हा रुचला नसावा. ते थोडेसे पोटतिडकीने म्हणाले की बाबा आपण कुठे शिकलात? यावरती बाबांचं उत्तर होतं, मायबाप मी सडकेच्या शाळेत आणि दुनियेच्या विद्यापीठात शिकलोय. मग शिक्षणाकरता शाळेची जरुरीच काय? यावर बाबांचं उत्तर होतं, तुम्ही शाळेत आणि कॉलेजात शिकलात ती खरी विद्या. तिनं माणसाला माणूसपणच काय पण देवपण सुद्धा येतं. ती नसल्यामुळे मले म्हणजे तुमच्या लेकराले माणूस पण आलंच नाही, म्हणून जनता जनार्दनाचं विद्यापीठ केलंय आणि इथं शिकतोय. इथं डिग्रीवाला बिन डिग्रीवाल्याला कमी लेखत नाही, वरच्या जातीचा खालच्याला दूर लोटत नाही, माणसानं माणसाला कमी लेखावं यासारखा अधर्म नाही मायबाप. सुशिक्षिताचा ताठा असलेला तो सुज्ञ खाली येऊन गाडगे बाबांची क्षमा मागू लागला व निरुत्तर होऊन बाबांना नमस्कार करून तो गृहस्थ तिथून निघून गेला. मित्रांनो, गाडगे महाराज हे एक थोर आधुनिक संत आणि समाज सुधारक होते, ज्यांनी लोकांना देव हा माणसात शोधण्याचा संदेश दिला. हुंडा प्रथा, अंधश्रद्धा, पशुबळी यासारख्या कृत्यांचा त्यांनी निषेध करत समाजाला शिक्षणाचा संदेश दिला. संत आणि समाज सुधारक या दोन्ही वृत्ती गाडगे महाराजांमध्ये होत्या. जगद्गुरु तुकाराम महाराजांप्रमाणेच ठणकावून सत्य सांगण्याचे धैर्य बाबांमध्ये होते. समाज प्रबोधनासाठी संत गाडगे बाबांनी दशसूत्री संदेश दिला आणि तो म्हणजे भुकेलेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, गोरगरीब मुलांना शिक्षणासाठी मदत, बेघरांना आसरा, अंध, पंगू, रोगी यांना औषधोपचार, बेकारांना रोजगार, पशु पक्षी मुक्या प्राण्यांना अभय, गरीब तरुण आणि तरुणींचं लग्न, दुःखी व निराशांना हिंमत, गोरगरिबांना शिक्षण हाच आजचा रोकड धर्म आहे. हीच खरी देवाची भक्ती आहे आणि देवपूजा आहे. बाकी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.